रायगड जिल्ह्यातील मुंबई गोवा महामार्गावरती सावित्री नदीवरील राजेवाडी येथील पूल हा कोसळल्यानंतर सर्व पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं. यामध्ये दादली पूल हा धोकादायक असल्याची बाब पुढे आली. त्यामुळे पुलाची सुमारे पाच कोटी रुपये खर्च करून दुरुस्ती करण्यात आली. परंतु कोट्यवधी रुपये खर्चून देखील पुलाच्या एका खांबाला तडा गेल्याने वाहतूक करणे जोखमीचे झाले. दरम्यान या पुलाच्या दुरुस्तीची मागणी अनेक स्तरातून करण्यात आली. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने पुलाच्या खांबाची दुरुस्ती ही वरवर मलमपट्टी स्वरूपात केली असून हा पूल हा पुन्हा धोकादायक झाला असल्याची माहिती मनसेचे रस्ते साधन सुविधा आणि आस्थापनाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष अमित शिंदे यांनी आमचे दीपवाहिनीचे प्रतिनिधी गणेश म्हापरळकर यांच्याजवळ बोलताना व्यक्त केली आहे.
तुम्ही एकंदर महाड शहरातील परिस्थिती बघाल किंवा तालुक्यातील परिस्थिती बघाल, सगळे जे पूल आहेत, मग ते आंबेतपासून जे सगळे पूल आहेत ते आपण बघाल की सगळ्या पुलांची दुरुस्त झालेली आहे आणि त्याबद्दल वेळोवेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पाठी पाठपुरावा केलेला आहे. त्याच प्रकारचा हा दादरी पूल आहे. आपण माझ्या मागे बघाल तर तो जो पिलर आहे तिथे जे मुलामा लावण्याचं काम त्यांनी केलं आहे, मुलामा म्हणण्यापेक्षा थूकपट्टीचं काम जे त्यांनी केलेलं आहे ते अत्यंत चुकीच्या प्रकारे केलेलं आहे. कारण काय काही दिवसांपूर्वीच आपण जर बघाल तर आम्ही हे निवेदन दिलेलं सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि ह्याची स्थिती बघाल, ह्या पायाची जो तो पिलर आहे त्या पिलरच्या पायाची स्थिती ह्या प्रकारे होती आणि आता जे काम झालेलं आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जा झालेलं आहे. ती तिकडे बोट दिसेल तुम्हाला, त्या बोट बोटीमधून ते प्लास्टर लावण्याचा प्रकार झालेला आहे. पण तिथे खरं तर सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट होऊन त्या पुलाचं, त्या संपूर्ण पुलाचं त्याच्या अनुसरून काम करणं अपेक्षित होतं, पण तसं सार्वजनिक बांधकाम विभाग काही करत नाहीत मला असं वाटतं. आणि हा जो पूल आहे तो काही दिवसांपूर्वी, महिन्यांपूर्वीच त्याच्या दुरुस्ती करण्यात आली होती. मग तो ज्या कॉन्ट्रॅक्टरने त्या दुरुस्तीचं काम केलं आहे त्याने ह्यात भ्रष्टाचार केलाय का, त्यात काही अधिकारी तुमचे पण सार्वजनिक बांधकाम विभागाचे जर त्यात सहभागी असतील तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्या कंत्राटदारावरती कारवाई झाली पाहिजे. शिवाय जो आता पूल हा आपण बघाल तर पावसाळ्यात या पुलाच्या वरनं पाणी वाहत असतं आणि बऱ्याचशा गोष्टी या पुलाला तिथे आदळत असतात आणि अशा परिस्थितीत हा पूल जो आहे तो मला असं वाटतं धोकादायक स्थितीत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून जी आवश्यक ती त्याची दुरुस्ती आहे ती करणे गरजेचं आहे. उद्या जर हा पूल कोसळला त्याची सर्वस्वी जबाबदारी ही सार्वजनिक बांधकाम विभागाची असेल आणि त्याला सर्वस्वी जबाबदार जे काय हानी होईल त्याला सर्वस्वी जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग असेल.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.